प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू अवैध विक्री करताना ताब्यात. नाशिक येथे सापळा लावून एका महिंद्रा कंपनीचा बुलेरो पिकअप क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही सत्तावीस एक्कावन्न हा थांबवून त्यामध्ये प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू गुटखा अवैध विक्री करण्याकरिता घेऊन जाताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव, गाव, पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव वैभव सुनील क्षीरसागर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्यानंतर सदर पिकअपची झडती घेतली असता सदर पिकअपमध्ये बेकायदेशीरपणे विक्रीकरिता नेत असलेला एकूण किंमत पाच लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थ व सुगंधित तंबाखूचा माल गुटखा मिळून आल्याने त्या सदरचा गुटखा कोणाकडून आणल्याबाबत विचारपूस केली असता त्याने तो सुतारपाडा, राज्य गुजरात येथून आणल्याबाबत सांगितले. तसेच सदरचा प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू तो सुतारपाडा, राज्य गुजरात येथून नाशिक येथे घेऊन जात होता त्याबाबत त्याने सांगितले. सदर इसमाच्या ताब्यातून सात लाख रुपये किमतीचा महिंद्रा कंपनीचा बुलेरो पिकअप व प्रतिबंधित असलेला पान मसाला व सुगंधित तंबाखू असा एकूण बारा लाख पंचेचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस हवालदार सहाशे पाच रमेश कोळी यांनी फिर्याद देऊन सदर इसमाविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे.